सकाळी उठल्यानंतर हे चार लक्षणं दिसत असतील तर यांना इग्नोर करू नका. सकाळी उठल्यानंतर जर घशात कोरडेपणा किंवा कफ जाणवत असेल, हे कदाचित तुमचं लिव्हर अफेक्शन किंवा ॲसिडिटी वाढण्याचं लक्षण असू शकतं. यासाठी तुम्हाला रात्रीचं उशिरा जेवण टाळायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून प्यायची आहे. जर सकाळी उठताना मान, पाठ, कंबर किंवा इतर सांधे आखडत असतील तर याचा अर्थ हे व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियम डेफिशियन्सीचं लक्षण असू शकतं. यासाठी रोज तिळीचा एक लाडू तुम्हाला खायचा आहे आणि 15 मिनिटं रोज सकाळी कोवळ्या उन्हामध्ये तुमचं मॅक्झिमम शरीर हे एक्सपोज करायचं आहे. रोज सकाळी उठल्या उठल्या जर तुमचं पोट फुगलेलं राहत असेल तर याचा अर्थ तुमची पचनशक्ती कमजोर झालेली आहे. यासाठी तुम्ही रात्री भिजवलेले मेथीचे दाणे सकाळी खा. जर सकाळी उठल्याबरोबर तुमचे हार्टबीट जर वाढलेले असतील तर याचा अर्थ तुम्ही स्ट्रेस आहात. यासाठी तुम्हाला रोज सकाळी 5 मिनिटं दीर्घ श्वसनाचा प्राणायाम करायचा आहे. दीर्घ श्वसन म्हणजे ज्या प्रमाणात तुम्ही श्वास घेत आहात त्याच्या दुप्पट प्रमाणात तो घेतलेला श्वास तुम्हाला अतिशय सावकाश प्रमाणे सोडायचा आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर 5 सेकंदात श्वास घेत आहात तर तो 10 सेकंदात सावकाश सोडायचा आहे. यासारख्या अजून छान छान हेल्पफुल टिप्ससाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा, कारण Homeopathy म्हणजे Sanjivani.